नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था यांच्यामार्फत एक नवीन अपडेट आलेला आहे, त्याच्याविषयी माहिती पाहणार आहोत. तर याच्यामध्ये बघा काय अपडेट आहे ते पाहूया. तर याच्यामध्ये BARTI, Sarthi, TRTI आणि महाज्योती या संस्थांच्या विविध स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कोचिंग योजनांसाठी घेण्यात येणाऱ्या सामायिक प्रवेश परीक्षा तारखांबाबत सूचनापत्र. तर याच्यामध्ये महाराष्ट्र शासनामार्फत ज्या वेगवेगळे घटक आहेत, ज्या संस्था आहेत, जसं की barti असेल, त्याच्यानंतर sarthi असेल, TRTI असेल आणि <clears throat> महज्योती असेल, या संस्थामार्फत वेगवेगळ्या प्रशिक्षण घेण्यासाठी योजना असतात. तर या योजनांच्या ज्या परीक्षा आहेत त्याच्या परीक्षांविषयीचं अपडेट आलेलं आहे. तर याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, barti, Sarthi, TRTI आणि महाज्योती या संस्थांच्या विविध स्पर्धा परीक्षांच्या पूर्व प्रशिक्षण योजनांसाठी घेण्यात येणाऱ्या सामायिक प्रवेश परीक्षा संभाव्यत जुलै 2024 महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आणि किंवा ऑगस्ट 2024 महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आयोजित केल्या जातील. परीक्षेच्या संदर्भात प्रसिद्ध केलेल्या जाणाऱ्या सूचना जाणून घेण्यासाठी उमेदवारांनी बार्टीच्या संकेतस्थळाला वेळोवेळी भेट द्यावी. परीक्षांचे अंतिम वेळापत्रक लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. तर याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, तर याच्या ज्या ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत, barti, Sarthi, TRTI आणि महाज्योती याच्या ज्या एक्झाम आहेत त्या जुलैच्या पहिल्या आठवड्यात किंवा जुलैच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये ह्या एक्झाम घेण्यात येणार आहेत, अशी या ठिकाणी अपडेट आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी barti असेल, sarthi असेल किंवा TRT किंवा महाज्योतीचा ॲप्लिकेशन फॉर्म भरलेला असेल, अशा सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अभ्यासाची जोरदार तयारी करायची आहे, अभ्यासाला लागायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच अपडेट द्यायची होती. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आहे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट त्यांना भेटत राहतील. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.